पवित्र रिश्ता फेम वर्षाने मंगळग्रह मंदिरात केला अभिषेक. अंमळनेर. पवित्र रिश्ता या मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेली वर्षा अर्थातच प्रिया मराठेने येथील ख्यातनाम मंगळग्रह मंदिरात अभिषेक केला. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डिगंबर महाले, सचिव एस. बी. बाविस्कर, उपाध्यक्ष एस. एन. पाटील, सहसचिव दिलीप बहिरम व खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव, मंगल सेवेकरी डि.ए. सोनवणे, विनोद कदम यांनी प्रिया मराठेचे मोठे स्वागत केले. मंगळवारी मंदिरात भाविकांची झालेली गर्दी तसेच येथील स्वच्छता, पारदर्शकता, भक्तिमय वातावरण व निसर्गमय परिसर पाहून ती भारावून गेली. तिला पाहताच अनेक भाविकांनी तिच्या समवेत सेल्फी व फोटो काढले. प्रियाने यावेळी सर्वांसोबत फोटोही काढले. काहींशी दिलखुलास संवादही साधला. तिला एकूणच वावर सामान्य भाविकांसारखाच होता. प्रथितयश अभिनेत्री असल्याचा कोणताही अविर्भाव किंवा बडेजावपणा त्यात नव्हता. महाप्रसादाचा आस्वादही तिने सर्वांसाठी असलेल्या प्रसादालयात भाविकांसोबतच घेतला. अभिषेकही तिने सामूहिकरित्याच केला. यावेळी भाविकांनी तिला पाहण्यासाठी मोठी गर्दी या ठिकाणी केली होती.